हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज आपण अतिशय important words and small sentences in English पाहणार आहोत. म्हणजेच अगदी छोटे शब्द आणि छोटी वाक्य पाहणार आहोत, जी अगदी रोजच्या जीवनात आपण सहजपणे बोलतो. So let us see. चला बघूया. Say something. Say something. काहीतरी बोल. Not now. Not now. आत्ता नाही. Not at all. Not at all. अजिबात नाही. Not at home. Not at home. घरी नाही. Nothing more. Nothing more. आणखी नाही. Stop there. Stop there. आणखी तिथेच थांब. Stay calm. Stay calm. शांत रहा. Be calm. Be calm. शांत असा. Keep calm. Keep calm. शांतता ठेवा. That's right. That's right. ते बरोबर आहे. Show me. Show me. मला दाखव. Stay inside. Stay inside. आत राहा. Nothing special. Nothing special. काही विशेष नाही. ऑलरेडी. ऑलरेडी. आधीच. जस्ट नाव. अगदी आत्ताच. जस्ट नाव. अगदी आत्ताच. समहाऊ. समहाऊ. कसं तरी. समवॉट. समवॉट. काहीसा, थोडासा, काही प्रमाणात. Then when. Then when. नंतर कधी. Go outside. Go outside. बाहेर जा. Do fast. Do fast. लवकर कर. रिअली. रिअली. खरंच. Keep mum. Keep mum. शांतता ठेव. Keep silent. Keep silent. शांत रहा. For what? For what? कशासाठी? All right. All right. ठीक आहे. But why? But why? पण का? Just like that. Just like that. बस असंच. Let it be. Let it be. असू दे. Live and let live. Live and let live. जगा आणि जगू द्या. Any problem? Any problem? काही समस्या? Where on? Where on? कुठेतरी. Got it. Got it. समजलं. Straighten it. Straighten it. सरळ कर. Fix it. Fix it. ठीक कर. I am pissed. I am pissed. मी रागावले किंवा रागावलो आहे. Let go. Let go. जाऊ दे. Quite big. Quite big. बऱ्यापैकी मोठं.
Not yet, not yet, अजून नाही. सिन्स लॉंग, सिन्स लॉंग, बरंच आधीपासून. सेम here, same here, माझं पण, मला पण. It's me, it's me, हा किंवा ही मी आहे. That's him, that's him, हा तो आहे. What else, what else, अजून काय. इयर्स ॲगो, इयर्स ॲगो, खूप वर्षांपूर्वी. मेनी टाइम्स, मेनी टाइम्स, खूप वेळा. नोव्हेअर, नोव्हेअर, कुठेही नाही. No matter what, no matter what, काहीही झालं तरी. मे बी, मे बी, असेल. I think so, I think so, मी असा विचार करते किंवा करतो. I will do so, I will do so, मी असं करेन. सडनली, सडनली, अचानक. ग्रॅज्युअली, ग्रॅज्युअली, हळूहळू. समथिंग लाईक, समथिंग लाईक, काहीतरी असं. फॉरेव्हर, फॉरेव्हर, कायमचं. लिव्ह मी, लिव्ह मी, मला सोड. व्हेनेवर, व्हेनेवर, जेव्हा केव्हा. What ever, what ever, काय हवं ते. Which to take, which to take, कोणता घेऊ. व्हेरेवर, व्हेरेवर, जेथे कोठे. व्हॉट्स मोर, व्हॉट्स मोर, अजून काय. हू एल्स, हू एल्स, आणखी कोण. व्हाय सो, व्हाय सो, असं का. हुसोएव्हर, हुसोएव्हर, जो कोणी. हुमसोएव्हर, हुमसोएव्हर, ज्याला कोणाला. Which type, कोणत्या प्रकारचा. व्हेअरइन, व्हेअरइन, ज्यात. How many, how many, किती, संख्या. How much, how much, किती, परिमाण. अशी आपण वाक्य बघितली आज. ऐंशी वाक्य बघितली, जी अगदी साधी सोपी वाक्य आणि काही शब्द सुद्धा आहेत, पण जे सर्रास आपण पाठच केली आणि बोलली तरीही सहज चालतील असे हे आजचे शब्द आणि वाक्य. Thank you very much for watching this video today. Bye.